अध्याय पहिला. अर्जुन विषाद योग. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवाः मामकाः पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. अर्थात राजा धृतराष्ट्र संजयाला म्हणाला, धर्मक्षेत्र असलेल्या कुरुक्षेत्रावर युद्ध सम्मुख झालेले कौरव पांडव काय करताहेत ते मला सांग. चिंतित होऊन राजा धृतराष्ट्र हा प्रश्न संजयाला विचारत आहे. धृतराष्ट्र वृत्तीचे लोक नेहमीच चिंतेनं ग्रासलेले असतात. कुरुक्षेत्रासारख्या धर्मक्षेत्रावर होणाऱ्या युद्धाच्या परिणामाच्या चिंतेनं धृतराष्ट्र असाच ग्रासून गेला होता. पूर्वी कुरुक्षेत्राची भूमी कुरुराजानं लागवडीखाली आणली होती म्हणून ती धर्मक्षेत्र म्हणून प्रसिद्ध झाली होती. पडीक भूमी कसायची म्हणजे एक प्रकारचं युद्धच असतं. कुरुराजानं भावपूर्ण अंतःकरणानं या भूमीवर सिंचन केलं होतं. परशुरामांनी इथेच उन्मत्ततेचं निर्दालन केलं होतं. म्हणजेच या भूमीवर धर्मासाठी युद्ध खेळलं गेलं होतं आणि कष्टपूर्वक कृषीची निर्मिती करून ही भूमी धर्मक्षेत्रही बनवली गेली होती. अर्थात धर्मक्षेत्र आणि युद्धक्षेत्र हातात हात घालूनच असतात असंच म्हटलं पाहिजे. हा श्लोक या भूमीचं हेच वैशिष्ट्य अधोरेखित करत आहे. वेगळ्या दृष्टीनं विचार करायचा झाल्यास धर्माचा दुराभिमान हा युद्धक्षेत्राकडे नेतो असंही म्हणता येईल. म्हणून आज Religion या अर्थानं जगात जे धर्म आहेत त्या धर्मातील प्रत्येक घटकानं दुसऱ्या धर्माचा आदरपूर्वक स्वीकार करायला हवा, तरच हे जग सर्व प्रकारच्या युद्धांपासून दूर राहील. तसं पाहिलं तर प्रत्येक व्यक्तीचं जीवन हे धर्मक्षेत्रच असतं, पर्यायानं ते युद्धक्षेत्रही असतं. धर्माधर्माचे विचार व्यक्तीला संभ्रमित करत असतात. अर्जुन असाच संभ्रमित झाला होता. मी कोणता धर्म पाळू? क्षत्रिय योद्ध्याचा पाळू का ज्येष्ठांचा, गुरुजनांचा आदर ठेवण्याचा आणि त्यांचा उपमर्दन न करण्याचा धर्म पाळू? म्हणजे अर्जुनाच्या बाबतीत ते युद्ध धर्मविरुद्ध अधर्म नसून धर्मविरुद्ध धर्म असंच होतं. प्रतिदिनी उभी ठाकणारी शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक आव्हानंही कोणत्याही व्यक्तीसाठी युद्धस्वरूपच असतात. कोणता धर्म पाळू हा प्रश्न नित्य उभा असतोच.
भ्रष्टाचार सर्वत्र आहेच, मग मी कसा वागू? मला नाईलाजानं तो करावा लागतो, मला पाप तर लागणार नाही. दैनंदिन युद्धात अशी लाचारी, अगतिकता, अज्ञान, मोह, वासना आदी विकार व्यक्तीच्या मनाला प्रभावित करत असतात, मोहिनी टाकत असतात. परंतु युद्धात नेमक्या याच गोष्टी प्रकर्षानं टाळायच्या असतात, अन्यथा पराभव निश्चित असतो. व्यक्ती आणि समाजाच्या विकासासाठी भगवान खरा धर्म या Geetashastra त कथन करतात. धर्म म्हणजे Religion नव्हे. व्यक्तिगत, कौटुंबिक आणि सामाजिक उत्कर्षासाठी प्रत्येक व्यक्तीनं कसं वागावं हे सांगणारं अलिखित शास्त्र म्हणजे धर्म. व्यक्तीनं प्रचलित Religion स्वरूपात धार्मिक असावं का नसावं हा ज्याचा त्याचा प्रश्न, परंतु त्यानं दैवी मात्र बनलं पाहिजे. युद्धात शौर्य, धैर्य, धडाडी, सामर्थ्य, निर्णयशक्ती, विजिगीषा, अस्मिता, तेजस्विता, बल आदी गुणांची आवश्यकता असते. मी दुबळा नाही, माझ्यामध्ये अशा अनेक चांगल्या शक्ती आहेत, मी करू शकतो, मी संकटांचा सामना करून त्यावर मात करू शकतो, अशा वृत्तीला विजिगीषु वृत्ती म्हणतात. असा वीर भगवंताला प्रिय असतो. अर्जुन तसाच वीर होता. वरील सर्व प्रकारची दैनंदिन युद्ध लढताना हे गुण अंगी बाणवले पाहिजेत, तरच युद्धाचा निर्णय आपल्या बाजूने लागू शकतो. अन्यथा धृतराष्ट्रासारखी चिंतित मनोवृत्ती होते. वरील गुणांऐवजी दुबळेपणा अंगीकारला तर काय होतं? पुढील श्लोकात उत्तर. सारांश: प्रत्येक व्यक्तीचं जीवन हे कमी अधिक प्रमाणात चिंतांनी व्यापलेलं असतंच. शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक आव्हानांमुळे मन चिंताग्रस्त होऊन जातं. या चिंतारूपी आव्हानांसमोर समर्थपणे उभं ठाकलं पाहिजे. व्यक्तीनं विजिगीषु वृत्ती, अस्मिता, तेजस्वी
Sample complete. Ready to continue?